चोराने निज धेनू चोरील्या धावा धावा ऐसे, शब्द करीत ते ब्राह्मण आले, शब्द करीत ते, शब्द करीत ते, शब्द करीत ते ब्राह्मण आले माझ्या दारा सरिले. हे अर्थ आमच्या कडे बदल बोलतात. तार दिशा मी उठलो, शस्त्रागाराच्या दिशेने आमची पावलं वळविली आणि मार्गात जात असतेवेळी आमच्या हातून घडला तो अक्षम्य अपराध. मार्गात विश्रांती स्थान होतं ते धर्मदादांचं. धर्मदादानी देवी पांचाली एकत्र सहवासात होती, पण त्यांच्या शयनगृहाचं द्वार अगदी सतार उघडं होतं. क्षणातच आमची नजर त्यांच्यावर पडली आणि तोच आमच्या हातून घडलेला असा अक्षम्य असा अपराध होता. आणि तो अपराध कोणत्या पद्धतीनं आईच्या मुखामध्ये मुखोद्गार बाहेर पडले होते. बाळानो, जी भिक्षा तुम्ही मागून आणली आहात ती पाच भावात समान वाटून घ्या. आई नकळत न पाहता बोलली होती, पण ज्यावेळी आईनं पाहिलं त्यावेळी आईच्या लक्षात आलं ती वस्तू नाही, ती व्यक्ती आहे. पण एक स्त्रीने मी पाच भाऊ विचारलं विचार बनली आमच्या मनात थैमान घालू लागली. त्रैलोक्य बंधवर देवर्षी नारदमुनी यांचं आगमन झालं. योग्य तो मार्ग त्यांनी सूचित केला. आम्ही पाच बंधूंनी देवी पांचालीशी विवाह केला. आम्ही पाच भाऊ विवाहबद्ध झाल्यानंतर कोडं सुटणार नव्हतं. त्रैलोक्य बंधवर देवर्षी नारदमुनींच्या मार्गदर्शनानं दोन महिने बारा दिवस पर्यंत एका पतीची देवी पांचालीने सेवा करावी आणि जर का तिसऱ्या व्यक्तीने जर का पाहिलं असेल तर त्यानं त्रिदंडी संन्यास भोगावा. हे तक्षणी आमच्या लक्षात आलं. पण ती वेळ होती ती फार आणीबाणीची होती. तक्षणी मी विचार करत राहिलो नाही. शस्त्रागाराच्या दिशेने आमची पावलं वळली. शस्त्रास्त्र घेऊन घनदाट अरण्याच्या ठिकाणी मी प्रवेश केला. चोराला शोधून काढून त्याला योग्य ते शासन केलं. गरीब ब्राह्मणाच्या गायी त्याच्या सुपूर्दही केल्या. पुनश्च मी माघारी वळलो. घडलेलं वर्तमान धर्मदादांना मी कथन केलं. आमच्या हातून तो अक्षम्य अपराध घडलाय, आमच्या हातून जे पाप घडलंय ते दादांच्या निदर्शनास आम्ही आणून दिलं. दादांच्या मुखाकडे मुखोद्गार बाहेर पडले. बेड्या, कनिष्ठ बंधू हा ज्येष्ठ बंधूला त्याच्या पुत्राप्रमाणे असतो आणि ज्येष्ठ बंधू हा कनिष्ठ बंधूला त्याच्या बापाप्रमाणे असतो. आई आणि बाप जर का समजा एकांतात असली आणि नकळत तिथपर्यंत एखादं मूल आलं तर तो अपराध नाही.
ते पाप न भय. तू चिंता करू नकोस, तुला त्रिदंडी संन्यास भोगण्यासाठी जाण्याची गरज नाही. तक्षणीच आम्ही दादांच्या निदर्शनात आणून दिलं, दादा, घातलेले नियम जर का आपण त्याची पायमल्ली केली तर नियम या शब्दाला महत्व ते कोणतं? आमचं म्हणणं की दादांना पटलं. दादांची मी आज्ञा घेतली. आमचा देव दयाघन गोपाल कृष्ण, त्याच्या मार्गदर्शनाने, त्याच्या आशीर्वादानं हा त्रिदंडी संन्यास आम्ही भोगतो. पण परमभाग्य आमचं आहे, हा संन्यास भोगत असताना अनेक तीर्थांचा लाभ आम्हाला आमच्या जीवनात घेता आला. यासारखं दुसरं भाग्य नाही. अरे, सेतुबंध रामेश्वरीच्या ठिकाणी आमचं आगमन झालंय आणि समोर आम्हाला काय दिसतंय? द्वारका. <laughs> द्वारका म्हटल्यानंतर साहजिकच आठवण होते माझ्या देवाची, माझ्या दयेचा देव दयाघन गोपाल कृष्णाची. योगायोगानं आपलं जाणं तिथपर्यंत होणारच आहे. देवाचं दर्शन घेता येईल, त्याचा आशीर्वादही घेता येईल. आणि त्यात योगायोगानं <laughs> आमचा जिच्याशी विवाह ठरलाय ती सुभद्रा, तिची आमची ग्रंथिका होईल. मग जाता जाता प्रथम आपल्या देवाचा आशीर्वाद घ्यावा आणि सुभद्रेला भेटावं आणि आपल्या इच्छित ध्येय पूर्ण.